नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू झाली आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी महाराष्ट्र पोलीस हे दुचाकी व चारचाकी वाहनांची कसून तपासणी करीत आहेत. तळेगाव दाभाडे येथील स्वराज्य नगरी या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव चेकपोस्ट स्थापन केलेला आहे. तळेगाव दाभाडे हद्दीमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व वाहनांची तपासणी या ठिकाणी केली जात आहे.
नमस्कार. या ठिकाणी अ, स्वराज नगरी या ठिकाणी हा अ, आता जे आचारसंहिता सुरू झालेली आहे निवडणुकीच्या अनुषंगाने, त्या आचारसंहितेच्या नियमानुसार अ, एक वाहन तपासणी नाका नाकाबंदी सुरू केलेली आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन व तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन दोन्ही पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणी ही नाकाबंदी सुरू आहे. त्यामध्ये येणारी जी वाहनं आहेत त्यामध्ये संशयित वाहनं असतील किंवा इतर वाहनं असतील, त्या वाहनांची तपासणी करून त्या ठिकाणी अ, कोणतेही अ, अ, अवैध अवैध असं काही कुठून वाहतूक जर होत असेल त्या संदर्भात तपासणी करून तशा प्रकारे कारवाई करण्याकरता सदरचा नाका लावण्यात आलेला आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.